राज्याचं मँचेस्टर म्हणून ओळख असलेल्या इचलकरंजी शहराची धडधड आता वाढली आहे आणि याचं कारण आहे इथलं राजकारण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लढतीत युती कोणाची अन महायुती कोणासोबत हे कळायला मार्ग नाही. कालपर्यंत दोस्त असणारे आज एकमेकांवर रोख धरून उभारल्याची स्थिती इथल्या राजकारणात पाहायला मिळते आहे. कारण इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महायुती होणार असली तरी जागा वाटपाचा तिढा मात्र अद्याप सुटलेला नाही. वरिष्ठ स्तरावरून एकत्र निवडणूक घेण्याचा प्रस्ताव आहे. स्थानिक स्तरावर भाजपकडून घटक पक्ष असलेल्या Shiv Sena व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अगदी नगण्य जागा देण्याची तयारी दर्शवली आहे. भाजपच्या भूमिकेमुळे घटक पक्षातील नाराजी वाढली असून जागा वाटपाचा पेच निर्माण झाला आहे. दरम्यान आता महायुतीतील घटक पक्षांच्या भूमिका काय असणार याकडं इचलकरंजीकरांचं लक्ष लागलंय. इचलकरंजी महायुतीतील घटक पक्ष संभ्रमावस्थेत आहेत, कारण महायुतीतील घटक पक्षाच्या जागा वाटपाबाबत अद्याप ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे Shiv Sena शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट पक्षाकडून निवडणुकीची तयारी केलेल्या इच्छुकांत चलबिचल सुरू असल्याचं चित्र आहे. यातील एका घटक पक्षाला केवळ दोनच जागा देण्याची तयारी भाजपने दर्शवल्यानं या पक्षाकडून इच्छुक असलेल्या अन्य उमेदवारांचं काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. यातील काही उमेदवारांना भाजपमध्ये घेऊन उमेदवारी देण्याचीही चर्चा रंगत आहे. त्यामुळे यातून एखाद्या उमेदवारानं बंडाचं निशाण हातात घेतल्यास पक्षातीलच मतं विभागली गेल्यानं निकाल बदलण्यासारखे धक्कादायक प्रकारही ओढवण्याची भीती कायम आहे. म्हणूनच नेत्यांनी बंडखोरी टाळण्यासाठी आतापासूनच स्वीकृत नगरसेवक पदाचं गाजर दाखवण्यास सुरुवात केली आहे. या लढतीत महत्त्वाची भूमिका बजावणारे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या घोषणेकडे आता महायुतीतील घटक पक्षांचं लक्ष लागलंय. मंत्री मुश्रीफ यांनी नुकताच इचलकरंजी दौरा केलाय. त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडलाय. या मेळाव्यात महायुतीतील जागा वाटपाचा तिढा आणि त्यांच्या पक्षाची पुढील भूमिका याबाबत ते काय निर्णय घेणार यावरही बऱ्याच हालचालींची दिशा ठरणार आहे आणि यावरूनच इचलकरंजीकरांच्या विकासाचीही. मात्र महायुतीमधून अपेक्षित जागा न मिळाल्यास दोन्ही घटक पक्षांसमोर मैत्रीपूर्ण लढतीचे पर्याय आहेत. त्यामुळे इचलकरंजीच्या राजकारणात नवी राजकीय समीकरणं उदयाला येऊ शकतात, तशी दाट शक्यता आजच्या घडीला इथल्या राजकारणात दिसते आहे. तुर्तास इथंच थांबूया, पण नवीन विषयासह पुन्हा भेटूया. धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.